नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
शिवसेनेच्या वतीनं सावेडी येथील अपंग संजीवनी सोसायटी संचलित मूकबधीर विद्यालय व वसतिगृहातील विद्यार्थ्यांसाठी अन्नधान्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी मूकबधीर विद्यार्थ्यांनी एकनाथ शिंदे यांचे रेखाचित्र रेखाटले होते. पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक करून त्यांना बक्षीस देण्यात आले. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे यांच्या पुढाकाराने राबविण्यात आला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, शहरप्रमुख सचिन जाधव, संपर्क प्रमुख दिलीप सातपुते, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, संभाजी कदम, गणेश कवडे, दीपक खैरे, दत्ता जाधव, प्रशांत गायकवाड, दत्ता कावरे, संतोष ज्ञानप्पा, युवा सेनेचे शहरप्रमुख पहिलवान महेश लोंढे, सुनील लालबोंद्रे, वैद्यकीय मदत कक्षाचे रणजित परदेशी, संपर्क प्रमुख ओमकार शिंदे, रोहित लोखंडे, प्रल्हाद जोशी, आनंदराव शेळके, रवींद्र लालबोंद्रे, नामदेव लंगोटे, विष्णू घुले, अपंग संजीवनी सोसायटीचे चरण मधुकर भावले, महिला शहर प्रमुख शोभना चव्हाण, तृप्ती साळवे, सुनीता बहुले, सलोनी शिंदे, सुनील भिंगारदेवे, परेश लोखंडे, विकी लोखंडे, ओमकार फुलसुंदर, गणेश कचरे, प्रथमेश भापकर, मयूर गायकवाड आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आदरणीय महाराष्ट्राचे लोकनेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मूक मूकबधीर विद्यालय येथे धान्य वाटप करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने करण्यात येत असून सर्वजण वाढदिवस साजरा करत असतात, परंतु या ठिकाणी कुठेही फ्लेक्सचे बोर्ड न लावता या ठिकाणी अन्नदान वाटप करण्याचा शिवसेनेच्या वतीने आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी घेतला आणि ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही धान्य वाटपाचा केला. तसंच दहा तारखेला मनोरुग्ण या ठिकाणी एवढंच धान्य देऊन त्या ठिकाणी सुद्धा त्यांचा वाढदिवस साजरा करणार आहोत. आणि खरं तर साहेबांनी या ठिकाणी या मूकबधीर शाळेला एक त्यांनी साहेबाकडे विनंती केली की आम्हाला आठशे रुपये प्रत्येकी अनुदान मिळतं, तर साहेबांनी महाराष्ट्रातल्या सर्व ह्या ज्या संस्था आहेत सेवाभावी संस्था यांना सोळाशे रुपयाचं अनुदान त्या ठिकाणी यांनी गेलं आणि आज ते प्रत्यक्षात उतरून या ठिकाणी या विद्यार्थ्यांना सोळाशे रुपये अनुदान प्रत्येकी मिळतंय. खरं तर शिंदे साहेबाचा वाढदिवस त्या ठिकाणी आम्ही ठरवलं की आपण कुठेही फ्लेक्स न लावता असा कार्यक्रम आम्ही सगळेच शहरातील शिवसेनेचे नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, आम्ही प्रत्येक गेल्या दोन दिवसापासून हा कार्यक्रम करत आहोत आणि त्यांना माझ्या शिंदे कुटुंबाच्या वतीने आणि नगर शहर नगर जिल्हा शिवसेनेच्या वतीने त्यांना खूप खूप अशा अनेक शुभेच्छा देतो. आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो करतो की त्यांना उदंड असं आयुष्य लाभो हीच प्रार्थना करतो.
पाटील यांच्या नंतर सहज उपलब्ध होणारे आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री तसेच लाडक्या बहीण योजनेचे प्रणिते एकनाथभाई शिंदे यांच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी अनिल शिंदे मित्र परिवाराच्या वतीने या मूकबधीर संस्थेला धान्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने मी अनिल शिंदे मित्र परिवाराला धन्यवाद देतो की त्यांनी या ठिकाणी जो का उपक्रम राबवला, अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे की जेणेकरून ज्या गोरगरीब विद्यार्थ्यांना आपण, मी आता एका संस्थेचा चेअरमन आहे सर, पण मी जे मुलांना लिहिता वाचता येतं, त्या म्हणजे बोलता येतं किंवा चांगले आहेत, सुदृढ आहेत, त्या मुलांचं मी नेतृत्व करतो. पण या ठिकाणी ज्यांनी खऱ्या अर्थाने या संस्थेचे पदाधिकारी जे आहेत, त्यांना मनापासून धन्यवाद देईल की तुम्ही जे कार्य करता, आमच्या आम्ही तरी वर्षातून एकदा येतो तुमच्याकडे, पण तुम्ही जे काय कार्य करता आणि ते तुमचं एकदम म्हणजे कार्याचा आम्हाला अ, अभिमान आहे. आणि या संस्थेच्या वतीने जे काम चालतं की ते खऱ्या अर्थाने स्तुत्य असा उपक्रम आहे. आणि अनिल शिंदेनी जी कल्पना राबवली या एकनाथ भाईंच्या वाढदिवसानिमित्त, बाकीचे नाहीतर आम्ही पाहिलं सध्याचे काही औषध नवशे असतात ना शहरामध्ये की फ्लेक्स लावत असतात आणि त्या हा जो शिवसेनेचं ब्रीदवाक्य ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण, त्या युक्तीप्रमाणे काम शिवसेनेचं चालू आहे. आणि त्याला आमच्या सर्वांच्या वतीने मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो की या मुलांच्या बाबतीत ज्या अनिल शेटनी उपक्रम राबवला त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. पुढं येणाऱ्या काळातही ज्या ज्या वेळेस मी यापूर्वी या संस्थेत मला तारापूरच्या काही मित्रांनी आणलं होतं एक दहा वर्षापूर्वी, त्यावेळेस या संस्थेचं एवढी डेव्हलपमेंट नव्हती झालेली, ते सनी आहुजा वगैरे त्यांनी आणलं होतं, इथं कार्यक्रम ठेवला होता आणि त्यानंतर आज येण्याचा योग आला या संस्थेमध्ये. मी खऱ्या अर्थाने संस्थेच्या सर्व पदाधिकारी, आमच्या शिवसैनिक पदाधिकाऱ्यांचा मी मनापासून धन्यवाद देतो की या ठिकाणी आम्हाला बोलवलं, की चांगले एका उपक्रमात सहभागी करून घेतलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahilyanagar.